काल आचार्य ब्रजमुनी शास्त्रीजींचं आपल्या Vihangamसाठी सेशन झालं, त्यांचे पण होतेच लोक, तर एकत्र असं सेशन झालं आणि त्यात गुरुजींनी काल थोडंसं जलतत्वावर सांगितलं आणि जलतत्वामध्ये त्यांनी जे सांगितलं ते थोडंसं मी असं सांगते की वायुतत्वाचं जसं त्यांनी सांगितलं होतं की वायुतत्व आपलं बॅलन्स नाही आहे सध्या, कारण त्यांनी सांगितलं बरेचसे रोग हे रक्तवाहिनीशी संबंधित होत आहेत आणि आपणही बघतो की मणकेदुखी, मणका कुठला तरी सांधेदुखी आणि रक्तवाहिन्यांशी संबंधित सगळे रोग होत आहेत. तर हे रोग आपले वायुतत्व बिघाडामुळं झालेले आहेत असं गुरुजींचं म्हणणं आहे की हा वायुतत्वाचा बॅलन्स ढासळलेला आहे. मग त्याची कारणं त्यांनी दिली मागच्या सेशनमध्ये की वायुतत्वाचा बिघड कशामुळे झाला. तर पहिलं आपण वायू म्हणजे काय आहे, वायूची गुण अशी आहेत की क्रियाशीलता, गतिशीलता, परिवर्तनशीलता. वायू वाहतो ना नुसता दम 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 दम, वारा सु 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 सु, म्हणजे गती आहे त्याला, गती आहे, परिवर्तन करतो तो. मग त्या वायुतत्वाचा आपल्या जीवनात कुठं कुठं आहे मग गतिशीलता, परिवर्तनशीलता, बदल झालेला आहे. तर माझी आई मला नेहमी म्हणायची, मी पाट्यावर बरचसं वाटायची, ती म्हणायची जेवढे रोग जेवढे शोध तेवढे रोग, हे तिचं वाक्य आहे, जेवढे शोध तेवढे रोग, नको मिक्सर वाटते पाट्यावर, मी वाटायची. तर आईला त्यावेळेला माहिती होतं, आपल्याला तर चवीतनं कळतं की बाबा मिक्सरमधनं घेतलं तर आपल्याला चव नाही लागत, आणि मला हौस पण होती पाट्यावर वाटायची. आणि मग ह्याच्यातनं गुरुजींनी सांगितलं त्यावेळेला की मिक्सर आला म्हणजे बदल झालेला आहे, परिवर्तन झालेलं आहे आपल्या पद्धतीचं. मग तिथे वायू आला. दुसरं त्यांनी सांगितलं आपण हळूहळू हळू वाटतो पाट्यावर, मग ही क्रिया आपल्याला एक 10 मिनिटात वाटण होतं, वैन मिक्सरवर 1 मिनिटात होतं. म्हणजे काय झालं, गती झाली, गोल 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 फिरतोय तो मिक्सर, म्हणजे वायुतत्वाचा बिघाड त्या गोळ्यात आलाय, मसाल्यात आलाय. इथे मी अजून सांगते की दगड म्हणजे पाटा म्हणजे पृथ्वी तत्व, आणि आपण पृथ्वी तत्व घेतोय त्या मसाल्यातनं, म्हणजे किती भक्कम मूलाधार आपण आपला छान करतोय बघा, म्हणजे किती हे होतं. आणि आता इथे असा मसाला चवदार लागतही नाही. मग आता त्यांनी अजून ते सांगितलं की मग शिजायला ठेवतो, मग कुकरमध्ये शिजवतो, मग तिथे सुद्धा गती आली, भरभर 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 भात शिजवतो, बटाटे शिजवतो. मग इथे काय होतं, इथे वायू ऍक्च्युली अन्न शिजतच नाहीये कुकरमध्ये, ते फुटतंय, डाळी फुटतायत, बटाटा फुटतोय, भात फुटतोय. भात फुटत नाही पण म्हणजे वेगळी प्रक्रिया होतीये. आणि तिथे वायू किती जातोय शिजताना.
तिथे वायू मिक्सच होत नाही कुकरमध्ये. वाईल ज्यावेळेला आपण गॅसवर शिजवतो हळूहळू डाळी-बिळी, त्यावेळेला वरचा फेस काढून टाकत होतो. म्हणजे सगळं जे आपल्याला आता युरिक ऍसिड वाढतंय, सांधे दुखतायत, हे दुखतंय, कारण ते सगळं जातंय त्या डाळींच्या वरचं आपल्या शरीरात. आता माहिती नाही मला काय डिटेल्स, पण हे सांगितलं त्यांनी किंवा मग हे आहे शास्त्र. मग हे फेसच नाही काढून टाकत, ते सगळं जातं डाळीमध्ये आणि खातो आपण ते. मग इथे इथे सगळं अडकणारच की सांध्यांमध्ये. आणि तिथे वायूच मिक्स होत नाही शिजताना. आणि जेव्हा आपण वर शिजवतो गॅसवर, त्याला उघडं ठेवतो आपण, थोडी फट ठेवतो, मग वायू जातो तिथे, बॅलन्स्ड वायू जातो, योग्य वायू जातो आणि शेवटी वेळही जास्त लागतो. पण कुकर म्हणजे बरोबर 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 म्हणजे वायू बिघाड झाला, गतिशीलता, परिवर्तनशीलता म्हणजे भरपूर काय असेल ते. आणि त्यामुळं हे बॅलन्स्ड फूडच आपण खात नाही. मग हे सगळं खाऊन वायुतत्व बिघाड झालाय. मग त्यांनी कपड्यांचंही उदाहरण दिलं. मग कपडे आपण मशीनवरचं बघा, मी किती बदल आहे, तुम्ही मला निरीक्षण करा. हे असं शिकायचं असतं, शिकलं की इम्प्लिमेंटेशन थोडं तरी करायचं असतं. काल गुरुजींनी विचारलं, माझ्याशी कोणीही उत्तर दिलं नाही. किती मला वाईट वाटत असेल सांगा. मी म्हणतीये तिथे ग्रुपवरची निलिमा मॅडम फक्त बराबर देत होत्या. हे कोण बरं आपल्या
नूतन मॅडम.
नूतन मॅडम तर देणारच होत्या, नेहमीच देतात. पण मुक्ता सोनसळे मॅडमनी दिले. नूतन मॅडम तर नेहमी देतात. पण काल आपल्या चेंज किती झालाय निलिमा then madam मध्ये. अभिनंदन मॅडम तुमचं. आणि मुक्ता मॅडमनी दिली. मी अर्चना मॅडमना फोन करून आज विचारलं उत्तर का नाही दिलं, तर काय नेटवर्क होतं किंवा काय. ही उत्तरं द्यायला काय झाली. मला म्हणतात फोनवर मी कपडे कमी केले. म्हटलं तिथे कोण माझ्याशी कोणीच सांगू शकलं नाही. आणि गुरुजींनी सांगितलं होतं तुम्ही केलं तर मी पुढच्या वेळेला येणार. तर हे ह्याच्या मागे त्यांचं असं म्हणणं होतं की कपडे आपण मशीनवरचे वापरतोय म्हणजे बिघडलेला वायू घेऊन आपण वावरतोय, म्हणून आपलं सांधेदुखी, नस, वाहिन्या आणि हे खूप सायन्स आहे. मी खूप डिटेल तुम्हाला सांगू शकते ह्याच्यावर, म्हणून मला पटतं काय बोलतायत ते. ते बोलतायत म्हणून पटतं नाही मला, त्यांचं सगळं जे बोलतायत ते कळतंय, इकडनं पण कळतंय तिकडनंही कळतंय. मी आता पटवून सांगते तुम्हाला. आणि मग कपडे आपण वापरतोय मशीनचे म्हणून ते होतंय. बरं कपडे आपल्याकडे आज भरपूर झालेले आहेत. आपण लेडीज बघतो म्हणजे आपण किती बिघडून ठेवलाय वायू आपल्या जवळ. साधं कपाट उघडलं की कपड्यांचा आला वायू बिघडलेला स्तोत्र आपल्यावर. म्हणून त्यांनी सांगितलं कपडे कमी करा.
आता हे जसं सांगितलं मागच्या वेळेला तसं काल जलतत्वाचं सांगितलं. आता जलतत्वाचा बिघाड त्यांनी कसा सांगितला, तर जल जर तत्व बिघडलेलं असेल तर जलतत्वाचे गुण काय आहेत मी सांगते. जलतत्वाचे गुण आहेत डर, डर म्हणजे भीती. मग कशाची पण भीती असेल, कशाची, चोराची असेल, पाण्याची भीती असेल, मरणाची असेल, कोणाच्या रोगाची असेल, कुठली पण भीती, डर, गंभीरता, आपण खूप गंभीर होतो, चिडचिड चिडचिड करतो, कमजोरी वाटते, भय वाटते आणि नमकीन खायला आवडतं. जल बिघड असेल तर नमकीन खायला आवडतं, नमकीन खाऊनही वाढतं म्हणा किंवा त्याची गरज असते म्हणूनही आवडतं. हे असं काही काही आहे. आणि साधारण 60+ वय जर असेल, 60च्या वरती सगळे जलतत्वात असतात, त्यामुळे जल बिघडतच बिघडतं 60च्या वरती. त्यामुळे तर म्हातारपणी हे सगळं होत जातं ना. आणि मूत्राशय किडनी आहे जलाचं हे. तर आता सांगते जल. मग आता गुरुजींनी सांगितलं जल जर बिघडलेलं असेल तर आपले विचार हे परिपक्व नसतात. त्यांनी विचार परिपक्व असतात सांगितलं, जर जल बॅलन्स असेल तर. आता मी तुम्हाला सांगते सायन्स, जे कळतं, विचार केला की कळतं. तर त्याच्यामध्ये आता हे जल म्हणजे कुठल्या चक्राशी रिलेटेड, स्वाधिष्ठान चक्राशी रिलेटेड. मग स्वाधिष्ठान चक्र म्हणजे आपण बघतो फ्लुइड, सगळं फ्लुइड, शरीरातलं रक्त आलं, शरीरातले हार्मोन्स आले. आणि आपण म्हणतो जर स्वाधिष्ठान चक्र बॅलन्स नसेल तर भीती असते, सिक्युरिटी नसते, भय असतं, स्वतःबद्दल कॉन्फिडन्स नसतो, व्हॅल्यू कमी असते स्वतःची स्वतः. मग आपण हे चक्र बॅलन्स करताना सगळं शिकलो. मग गुरुजींनी ते त्यांच्या पंचतत्वातच सांगितलं. ते काय म्हणाले, जल जर बिघडलेलं असेल तर या सगळ्या गोष्टी होणार. जल बॅलन्स असतील तर विचार परिपक्व होतात, विचार चांगले होतात. मग त्यांनी सांगितलं. मग आता जल आपण बघितलं, भांडे कुठले भरून ठेवले पाहिजेत, आपण तांब्यातनं काढलं पाहिजे. ते म्हटले स्टील काढून टाका, स्टील वापरू नका, प्लास्टिक वापरू नका. मग तांब पितळ जस्त, मग आम्ही तांब्याचेच वापरतो. मग याच्यामध्ये धातू आला म्हणजे जल बॅलन्स राहतो. आता अजून त्यांनी सांगितलं पाणी साठवून ठेवताना तुम्ही पिण्याचं जे साठवून ठेवताय ते तेवढंच साठवा, जास्त साठवू नका. कारण पाण्याला सुद्धा गती पाहिजे ना, सगळ्या ह्याला गती पाहिजे. जसं मी म्हणते पैशाला पण गती पाहिजे, तसं त्या पाण्यालाही गती पाहिजे. पण तूर्त आपण थोडं साठवून ठेवलं पाहिजे, जास्त नाही. आपण बघितलं शिळ्या पाण्याची एनर्जी किती कमी झाली आहे, ताज्या नळातल्या पाण्याची एनर्जी किती आपण चेक केले, अर्चना मॅडमनी दाखवलंय आपल्याला, मी दाखवलंय, भांड्यांचं त्यांनी दाखवलंय. मग आता गुरुजींनी अजून त्यात सांगितलं की महिलांनी जल भरलेलं पाहिजे, ते पण मी तुम्हाला एक्सप्लेन करते. केस उघडे नाही ठेवायचे म्हणाले. परत केस झाकलेले पाहिजे, स्त्रीनी भरलं पाहिजे, कारण जल हे स्त्री तत्व आहे. मग स्त्री तत्व जर आपल्याला घ्यायचंय त्या पाण्यातून, तर ते स्त्रीनी भरलेले जास्त नाही का मिळणार? पुरुषांनी जर भरलं पाणी पिण्याचं तरी, तर ते बिघडणार आहे जलतत्व. केस का नाही ओपन ठेवायचे? तुम्हाला केसांचं रहस्य सांगते. आपण आता दिव्य आत्माके संदेश वाचतोय. आता ते व्हिडिओ बघून बरेच जण त्याच्यावर विचारतायत, आवडतायत त्यांना. पण अनफॉर्च्युनेटली मला सेशन बंद करायला लागले. पण मी मधनच उगवेल मला कधी लहर आली तर, कारण त्यातनं खूप छान मिळतंय शिकायला. तर त्याच्यामध्ये हे सगळं आपलं जे स्टोरेज असतं ते केसांमध्ये असतं. म्हणजे आपल्या या जन्मीचं प्रोग्राम जसा सोलमध्ये तसा केसांमध्ये. म्हणून एक केस जरी कोणाला गेलं तर काळी जादू करतात आपल्यावर. कपडा तुम्हालाही माहिती, कपड्यांवरनं काळी जादू होते, कारण कपड्यात सगळे आपले व्हायब्रेशन्स असतात. म्हणून कोणी गेल्यानंतर एकही कपडा ठेवायचा नाही, भले नवीन जरी आणलेला असेल तरी एकही कपडा, कारण त्या कपड्यात सगळे व्हायब्रेशन्स असतात, केसांमध्ये असतात. एवढा एक केस मागतात काही लोक, ते काय करणारे, ह्यात सगळे प्रोग्राम असतात. तर हे म्हणून गुरुजी म्हटले ना, मला लगेच कळलं, उघडे नाही ठेवायचे केस, कारण हे सगळे व्हायब्रेशन लगेच पाण्यात जाणार. स्टोर्ड प्रोग्राम म्हणजे समजा आता आपण आज खूप दुःखी आहे, काही आपल्याला काही झालं आणि उद्या मी पाणी भरते किंवा संध्याकाळी पाणी भरते, सगळे गेले पाण्यात व्हायब्रेशन. आपण बघितलं पाणी किती साठवतंय, पाणी लगेच वेव्ह साठवतंय व्हायब्रेशन. कालच एक्सपिरियन्स दाखवला, व्हिडिओ आवडला सगळ्यांना. पण मला बऱ्याच जणांनी कमेंट दिल्या, पहिल्यांदा कळलं, व्हिडिओ दाखवल्यामुळे छान कळलं. अरे पहिल्या कोर्समध्येच हे दाखवलंय, दोनदा तो कोर्स ऑनलाईन झालाय, वेबसाईटवर टाकलाय. आणि भले करणाऱ्यांनी सुद्धा मला म्हटले, म्हणजे याचा अर्थ तुम्ही कोर्स कसा करता? लक्षात हे महत्वाचं राहिलंच होतं, पाहिजे नव्हतं की पाण्याला नुसतं thank you म्हटलं तर किती सुंदर स्ट्रक्चर होतंय. ठीक आहे, विसरलं, सांगितलं चांगलंच आहे, पण मी सांगतेय की होतं ते पहिल्याच कोर्समध्ये. मग तुम्ही लिहित नाही, टिपण काढत नाही, ते काढलं पाहिजे. मग केस म्हणून गुरुजी म्हटले, बरं बांगड्यांचा आवाज म्हटले गुरुजी की बांगड्यांचा आवाज आला पाहिजे. मग आता मला सांगा, घरातल्या दुष्ट शक्ती, निगेटिव्ह शक्ती या आवाजाने जातच जातात. भले घंटा असू दे देवाची, किंवा भले शंख असू देत, किंवा आपण ती विंचिम लावतो वायव्येला, ती म्हणजे काय लावतात ना हे करायला, आवाज यायला ते, मग हे मंजूळ आवाज करतात. तसं बांगड्यांचा सुद्धा किनकिन आवाज छानच असतो, पायलचा, पैंजणचा. मी किती वेळा घुंगरू लावून पैंजण घेतले, अगदी 90% 92% पैंजण मी तयार केले माहिती का. मला शुद्धच चांदी पाहिजे. मग ते घुंगरू लगेच माझे पडून जातात सगळे. पूर्वीसारखे कुठं मिळतात पैंजण आता चुमचुम चुमचुम. मला तर खूप आवडायचे लहानपणी. आणि आता हे कळल्यापासून मी आवर्जून घालतीये घुंगराचे.
आणि चांदी खाली, कमरेखाली चांदी, कमरेच्या वरती गोल्ड. तर आता तेही सांगते कसं चाललंय. आता फायनान्शियल सिस्टीम कोलॅप्स होणार आहे हे सांगितलंच आहे, डाऊन होणार आहे धडाधड. त्याच्यात चांदीमध्ये त्यांनी ऍक्टिव्हेट करून ठेवलंय. मग चांदी म्हणजे पांढरा रंग, पांढरा रंग म्हणजे सुद्धा बघा आकाशाचा रंग, काल गुरुजी म्हटले पांढरा, जलचा सुद्धा आकाशाचा सुद्धा. मग आकाश तत्वच आपल्याला ठेवायचे ना, तर हायर आयामात जाताना मग ती चांदी, असं पण लिंकिंग आहे. मग दिसतंय ना ऍक्च्युअली ब्रह्मांड हे असंच वागत चाललंय, ब्रह्मांड हे असंच करतंय सगळं. आपणच त्यातलं सायन्स तत्व शिकून लक्षात घेतलं पाहिजे. तर प्रत्येकाचं तत्व आहे. मग सोन्याचं काय तत्व आहे? सोन्याचं तत्व पृथ्वी. आता ते जडत्व आलंय, पृथ्वी सोडायची आपल्याला, पृथ्वी तत्व सोडायचंय ना वर आयामात जायचं असेल तर. भले पृथ्वी पाचव्या आयामात जाऊ देत, पण आपल्याला वर जायचंय ना. मग गोल्डचं काय माहिती नाही, आपण विचार केला पाहिजे. पण मी परवा सांगितलं गोल्ड म्हणजे सुद्धा ऊर्जा, म्हणून ऊर्जा वाईज अबंडन्स वाईज गोल्ड काम करतं. तर म्हणून आपले लोक जुने पुराणे वेडे आहेत गोल्डच्या ह्याने. आणि आता बरेच रहस्य, बरेच सोन्याचे साठे जगभरातले सापडलेले आहेत, लपून ठेवलेले खरे गोल्ड, प्युअर गोल्ड. तर हे सगळं गुरुजींचं सांगण्याचं होतं. अजून काही पॉईंट कोणी लिहून घेतले असतील तर सांगा. माझं काही मी कुठं लिहून घेतलं, मला तर वही नाही, माझ्या डायऱ्या 3-4 पडल्यात. नक्की मी कुठल्या डायरी, तुम्ही मला सांगा, मग मी एक्सप्लेन करते. अजून काय म्हटले गुरुजी?
मॅडम, ते कपडे घालण्याबद्दल धोती आणि कुर्ता.
हा, धोतीबद्दल काय बोलले गुरुजी ते थोडंसं मलाही नाही कळलं. ते म्हटले धोती खुट्टीवर ठेवा, म्हणजे प्रांतिक वेशामधलं तुम्ही परिधान करा असं ते म्हटलेले आहेत. आता प्रांतिक म्हणजे महाराष्ट्र, महाराष्ट्रात परकर पोलकच आपण घातलं पाहिजे का? <laughs> तर सलवार कुर्ता ते म्हणत होते, धोती म्हणत होते. त्याच्यामध्ये मला असं वाटतं ते धोती घालण्याने वायू जातो ना बघा दोन्ही पायातनं, नऊवारी साडी सुद्धा. तर या नऊवारी साडीतनं धोतीमधनं पॅरलल आहेत ना ते, तर आतून पायातनं वायू खेळतो आणि मग कमरेखालचं जे काही अवयव असतील त्याला तो वायू मिळत असून हीट वगैरे जे ॲब्सॉर्ब होत राहते ती कमी होत असेल. ते काय बोलले ते नाही मला, म्हणजे मी आता विचारेल, मला ते स्किप झालं, मला नाही कळलं ते धोतीचं. पण त्यांचं म्हणणं वापरून बघा, खुंटीवर टाकून ठेवा, मुलांना तुम्ही सणासुदीला घालता का घालता, त्याचं ते कारण सांगितलं. आणि जर प्रांताप्रमाणे आपण कपडे परिधान केले की जसं ते म्हटले की धोती घातली की गुरुजी म्हणतात मान मिळतो, सन्मान मिळतो, पॅन्टनी नाही मिळत. मॅडम सर म्हणू नका, भैया दीदी म्हणा, कारण प्रत्येक शब्दाला व्हायब्रेशन येतं. आपण मंत्रांचं बघितलं, मंत्रांची वही बघितली, तसंच हे भैयाला व्हायब्रेशन कोणीतरी करून बघा प्रयोग. काल मला जसं शृंगारपुरे सरांनी पिरॅमिडमध्ये दाखवलं, तो आपला जो नंबर आहे तो मराठीत लिहिलेला व्हायब्रेशन जास्त आहे, इंग्लिशला येतच नाही, त्यांनी दाखवले मला.
म्हणजे गंमत आहे की नाही बघा. तसं हे शब्दांना बघा, भैया आणि सर एनर्जी बघूयात, कोणीतरी करा, ग्रुपवर टाका. तसं ह्या कपड्यांनी, धोतीच्या कपड्यांनी किंवा नऊवारीतनं हवा जात असेल, वायू जात असेल, अवयव थंड राहत असतील, असं काही असेल, ते म्हणतात खुंटीवर टाकून ठेवा आणि बघा मुलांना घालावंसं काहीतरी वाटेल, निदान इकडं तिकडं असं काही टाकलं तरी बदलेल, असं ते म्हणतात. आणि म्हणूनच आपल्याकडं बघा बरेच लोक पांढरे कपडे घालतात. माझे वडील सुद्धा पांढरच प्रिफर करतात नेहमी, कारण पांढरा रंग आहे ना, तो ना काय करतो, सगळ्या रंगांना दूर फेकून टाकतो, काहीच घेत नाही व्हायब्रेशन. म्हणून आपण जे आपलं असतात अंतविधी वगैरे पिक्चरमध्ये, तिथे पांढऱ्या रंगाचे कपडे बघतो, कारण काहीच व्हायब्रेशन पांढरे रंग ऍक्सेप्ट करत नाही, घेतच नाही, सगळं तिकडंच टाकून देतो. म्हणून अशा कार्यक्रमाला आपण पवित्र ठिकाणी सुद्धा पांढरं वस्त्र नेसतो. पांढरं आम्हाला सुद्धा सवय आहे ध्यान करताना, आपण हे केलंय की सगळं ध्यान करताना सुद्धा पांढरे आणि आपण झाकून घेतलं, कारण केस नकोत ना,
हो. केस नको होते.
नको ओपन केस. आणि पांढऱ्याने काय होतं, मग आपण पवित्र विचारत असतो ध्यानाच्या, मग दुसरे काही आपण ऍब्सॉर्ब करणार नाही वेव्ह. समजा माझ्या इथे हे घरात माझ्याकडं काही भांडणं चालली, मी इथे ध्यान करते पांढरे कपडे घालून, मला काहीच ऍब्सॉर्ब होणार नाहीये पांढरा रंग घातला तर. बाहेर काळा रंग म्हणजे सगळं ऍब्सॉर्ब करतो, सगळं ऍब्सॉर्ब करतो. म्हणून आपण काळं मंगळसूत्र वापरतो, पायात काळा धागा घालतो, कारण जे काही दुष्ट ऊर्जा ती आपल्याला त्याच्यात ऍब्सॉर्ब करून टाकायची, आपल्या शरीरात नकोय ना, हीट सुद्धा नकोय. म्हणून हे पण मंगळसूत्र जे काळे, आता माझं काळं नाहीये, पण काळं घालण्यामागं ते कारण आहे, हीट सुद्धा ऍब्सॉर्ब नको आणि काळं दुष्ट वेव्ज नकोत, म्हणून काळं आपण काजळ घालतो लहान मुलांना, टिक्का लावतो, सगळं सगळं आपलं हे आहे. तर धोतीचं कोणाला सांगता येईल का काय म्हटलंय गुरुजी नक्की? कोणी पण शेअर करा. अजून काही पॉइंट आहे? मी कुठल्या डायरीत लिहिला पटकन? अजून काय?
मॅडम, त्यांनी प्रोटोकॉलचं जे सांगितलं ना की प्रोटोकॉल फिक्स असतात, त्यानुसार विचार नाही करायचा.
हा, कुठले प्रोटोकॉल?
तर त्यामध्ये ते
प्रोटोकॉलचं काय ते नाही कळालं.
कुठले प्रोटोकॉल म्हटले ते?
म्हणजे ते काय म्हणाले,
प्रोटोकॉल को हटा करो.
कोणताही प्रॉब्लेम किंवा टेक्नॉलॉजी असं डोक्यात असतं ना की त्याचं एक ठरलेलं
मग मी काय सांगतेय, मी तेच सांगतेय की बिलीफ थेरपी बदलायची. आपण काय म्हणतो, गोड खाल्लं की शुगर होते, वाढते. हा प्रोटोकॉल आहे ना.
ऍक्च्युअली गुरुजी जे सांगतायत ना, ते स्पिरिच्युअल सगळं ह्याच्याप्रमाणे ते बोलतायत.
अच्छा.
पण ते म्हणतात लोक त्यांचे की आम्हाला काही येत नाही स्पिरिच्युअल. पण तुम्हाला सांगू का, गुरुजी जे करतायत ना, ते हे या परिवर्तनात, पृथ्वीच्या परिवर्तनात अतिशय महत्वाचं करतायत. म्हणून मी त्यांना जास्त सपोर्ट करते, कारण आपलं पण उद्दिष्ट ते आहे. तर ते जे म्हटले प्रोटोकॉल नाही, म्हणजे मी तुम्हाला सांगते बिलीफ बदला, कारण आता ऊर्जा बदलली आहे. आता सगळे रोग आपल्याला नष्ट करायचे आहेत. आता आपल्याला सगळं सुखी व्हायचंय, म्हणूनच हे गुरुजी क्रांती करतायत. पंचतत्व चिकित्सा सांगतायत, नैसर्गिक चिकित्सा सांगतायत. आपलं आपण सगळं शिकून रोग भराभरा नष्ट होणार आहेत. आपण सुखी राहणार आहे. हे एक अंग झाला, की बाबा रोग आपला दुःखाचं कारण असतो ना म्हणून. मग आता ते म्हणतात बिलीफ ठेवायचीच नाही ना. मी तेच सांगते ना, बिलीफ बदला ना. शुगर गोड खाल्लं तर कशाला मधुमेह वाढेल? अरे माझे वडील आज 93 वर्षाचे डोकं उत्तम उदाहरण आहे ना. सगळे यथेच्छ खातात पितात. तुम्ही गोड द्या खातील, तुम्ही काही फळं द्या खातील, तुम्ही तेलकट द्या खातील. फिट आहेत ते. कारण मन आहे. त्याच्यामागे सिक्रेट त्यांचं मन. अत्यंत पॉझिटिव्ह असतात ते. त्यामुळं हे आपण आपल्याला हवाय तो रिझल्ट घेतला पाहिजे. आपल्याला खायचंय ना गोड, खा ना. पण मग गोड खाऊन आपण असं म्हणायचं, आता माझी शुगर वाढली असेल का? आता माझं वजन वाढलं असेल का? ते होणारच आहे. मग या विचारांना आपल्याला काबूत घालता आलं तर गोड खायचं, नाही तर नाही खायचं मग. मग पथ्य पाळायचं. म्हणून ते म्हणतात प्रोटोकॉल पाळू नका. कारण मी त्यांना काय विचारलं, तत्व इथनं हे होतात. तर ते म्हटले हे सगळं टेक्नॉलॉजी सायन्स आहे. ते कधी उलगडलंय का? मग ह्यांनी सोपं करून सांगितलंय, हे देतायत त्याप्रमाणे. ऍक्च्युली हे शिवस्वरोदयात आहेच आहेत हे सगळे श्लोक आहेत ना. आपण जे आकार बघितले, तत्वांचे आकार, तत्वांचे रंग, हे सगळे शिवस्वरोदयात श्लोक आहे. मी आता घेतले, सांगितले त्यांना, लिहून दिलेत, हे वाचा. मग हे शिवस्वरोदयातनच आलेले, जे शंकरांनी पार्वतीला सांगितले की सर्व सिद्धीचं फळ काय, पण ते गौप्य आहे ना, ते ज्ञानच गौप्य आहे, त्यामुळे पुढे आलं नाही. आता पंचतत्व तरी कोणाला माहितीये? ते म्हटलंय ना की बघा आमच्यासारखं कोणी काम करतंय का? नाही करत आहे. मग हे सगळा प्रसार झाला पाहिजे. ते आपल्यावर का फोकस करू नयेत? आजच मला बोलले, मनीषभाईंशी बोलणं झालं, गौरवभाईंशी झालं. ते म्हटले तुमची संस्था उत्तम कार्य करते, महाराष्ट्राच्या बऱ्याच जिल्ह्यांमध्ये काम करते आणि आम्हाला हे पोचवायचंय. आमचं नुसतं तिकडं राजस्थान हरियाणा चाललंय. वाहिल आपल्याकडे ते बघतायत बऱ्याच जिल्ह्यातनं आहे आणि माझ्याजवळ समजून सांगायची हे आहे, ते त्यांना खूप भावतंय. ते म्हणतात आप जैसे काम कर रही है वैसे हमको करना चाहिए.
तर मग मी म्हटलं असं काही नाही, आम्हाला पण हे पॅरलल आहे ना, मी काही नुसतं पंचतत्वासाठी नाही, कारण आपल्याला मी म्हटलं आता हे विचार विचार सगळं मी करतेच आहे, मला पॅरललच आहे, असं काही नाही मी तुमच्यासाठीच करते, आम्हाला हे हवंच आहे ना, म्हणून समजून देणं गरजेचंच आहे. लोकांनी जास्त शिकणं गरजेचं आहे, कारण शिकलं तर काही वाईट नाही होत ना, पुढंच जातो ना आपण शिकून. पण शिकून नुसतं ज्ञान बाजूला ठेवलं तर काय उपयोग होणार आहे. तर चला, हे गुरुजींचं झालंय, आता ह्याच्यावर काही शंका आहे का अजून? कुठं माझे पॉइंट काही सापडत नाहीत, पण हाच त्यांचा सार होता काल जलतत्वाचा. म्हणून आता आपण जलतत्व आपण भरलं पाहिजे, पिण्याचं पाणी ते थोडंसंच भरलं पाहिजे तेवढ्या तेवढ्या दिवसापुरतं. परत केस तर झाकणं विकणं एवढं काही आपल्याला जमणार नाही, इतकं काय पाळलं तर तुम्ही चांगलंच आहे, नाही पाळलं तरी थोडंसं बांगड्या तुम्ही घालताच आहे, मी नाही घालत. पण या गोष्टी करायला लागूयात. मला वाटतं ते जे सांगतात ते खूप करण्याची गरज आहे. कारण तुम्हाला सांगते, आता अजून मी स्फोट करते. मी काल त्यांना ह्याचं म्हटलं ना, थांबा मी बंद करते जरा, कारण मला हे रेकॉर्ड नकोय.